महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या निवासी मालमत्ता थकबाकीदारासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत एक रकमी पन्नास टक्के कर भरल्यास उर्वरित रक्कम पन्नास टक्के कर सूट देण्यात येणार आहे. परंतु त्याचे निर्णय घेण्याचे सर्व अधिकार ग्रामपंचायतींना देण्यात आले आहे. त्यानुसार शेंबाळ पिंपरी ग्रामपंचायत मार्फत विशेष ग्रामसभा घेऊन ठराव मंजूर केला आहे.
मी तुकाराम राठोड, ग्रामपंचायत अधिकारी, शेंबाळ पिंपरी. ग्रामपंचायत शेंबाळ पिंपरी अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध योजना याचे अ, ग्रामसभेद्वारे आम्ही पन्नास टक्के सवलतीचं अ, ठराव घेऊन आम्ही लोकांना निवासी अ, जे घरं आहेत आणि पाणीपट्टी यांच्यामध्ये पन्नास टक्क्याचं सूट दिलेलं आहे.
अजून काही माहिती?
पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याच्यात सहभागी घ्यावं असं मी ग्रामपंचायतच्या वतीने आवाहन करतो.